तर नमस्कार मित्रांनो, मी ऋत्विक आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माझ्या RUTWIK PARAB OFFICIAL या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी मी तुमका आज घेऊन जात आहे सरमळे गाव, सावंतवाडीपासून जवळ असणारं सरमळे गाव. आणि या सरमळे गावात ना पांडव ज्यावेळी वनवासात होते त्यावेळी त्यांच्यानी इकडे शिवपिंडीची स्थापना केली. त्याच्यानंतर इथे गेल्याच वर्षी गावातल्या लोकांनी पुढाकार घेऊन इकडे त्या शिवपिंडीच्या तिथे मंदिर उभारण्यात दिला आणि तिकडे आता सुंदर असं मंदिर उभारलेला. त्याच मंदिर बघू आपण आज सरमळे गावात जातो. तर मंडळी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि मंडळी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आपण करेक्ट सपतनाथ मंदिर सरमळे ते पोचलेलो. त्याच्यानंतर येऊ मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, मंदिराजवळ जाऊया. त्याच्यानंतर इकडे बघितलं तर देवासाठी फुलं आहेत, केळी, अगरबत्तीचं पुढं. आणि इकडे आजी बसलेली. आजी तुझं नाव काय?
रुक्मिण धोंडराम कांबळे.
गाव गाव सरमळेच.
सरमळे.
ही आजी इकडचीच जा. आणि इकडे गर्दी वगैरे असता का?
हो, सोमवारची सकाळी खूपच होते गर्दी.
सा सोमवारची गर्दी असता.
हा, म्हणजे महादेवाचा दिवस ना, महादेवाचा दिवस सोमवार आणि गुरुवार.
हा, सोमवार आणि गुरुवार.
गुरुवार गर्दी. रोज माणसं असतात पाया पडा, पण आज वाज जास्त.
हा
आता दुपार झाले ना त्याच्यामुळे.
हो. तर मंडळी या गेल्या वर्षी बांधलेला मंदिर हा, म्हणजे गेल्या वर्षी त्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेलो. नाहीतर त्याच्या पहिले इकडे ना असा झाडा वगैरे होते आणि या दगड होते. दगडाच्या आकारात आपलं पाव बांधतो तसा ठेवलेला. हे आता पूर्ण स्ट्रक्चर उभं केलेलो मंदिराचो, तो गेल्या वर्षीच केलेलो. आणि आज सोमवारचा दिवस हा, शुभ दिवस हा, शंकराचा दिवस हा. इकडे बघितलं तर नंदी महाराज आहेत. पुढे गेले ना
मागे राव वाळू हा रे.
इकडे वारुळा पाठीमागे.
तर तर म्हणजे इकडे बघितलं ना तर या देवाचं जे आपण वारूळ म्हणतो त्या इकडे असा
इथे वाट काढली येऊ. ही वाट काढली त्या
आणि इकडनं वर जाण्यासाठी वाट केलेली आहे. या खूप वर्ष जुना ना,
ते त्याचा हो त्याचाच वाट आमका
आणि देवासाठी जाऊ इकडनं वाट केलेली आहे. बघितलं तर एकदम जुना,
जुना.
अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य इकडचं परिसर आहे. पूर्णपणे झाडी आहेत.